राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ एक मध्ये मुलांनी भरवला आठवडी बाजार. येथील राजर्षी शाहू विद्यामंदिर शाळा नंबर एक या शाळेत शालेय मुलांचा आठवडी बाजार उपक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आशा शहापुरे यांनी केलं. आठवडी बाजाराचा शुभारंभ प्रगतशील शेतकरी भगवंत पाटील, संजय शंकर माळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दोन्ही प्रगतशील शेतकऱ्यांचा परिचय माजी मुख्याध्यापक भगवान कोळी यांनी करून दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मा पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी या होत्या. उपस्थित मान्यवरांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी भड भरवलेल्या आठवडी बाजारास पालकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ भारती कोळी यांनी पालकांना विद्यार्थ्यांना आठवडी बाजाराचे महत्त्व सांगितले. दैनंदिन जीवनात बाजारातील व्यवहार, पालेभाज्यांचे महत्त्व व उपयुक्तता समजावून सांगितली. मुलांना पालकांनी विविध कामे सांगावी, प्रोत्साहन द्यावे. जीवनात कष्टाला महत्त्व आहे. कोणताही व्यवसाय कमी दर्जाचा नसतो. प्रामाणिकपणा, सचोटी या गुणामुळे व्यवसाय वाढतात. सर्व मुलांचे, पालकांचे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचे कौतुक केले. शाळेच्या विविध उपक्रमात सर्वांचा सहभाग उल्लेख असल्याचे नमूद केले. तसेच इयत्ता तिसरीचा विद्यार्थी प्रणव कुमार याने आपल्या वाढदिवसानिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांची प्रतिमा भेट दिली. यावेळी त्यांचे त्याचे पालक राहुल कुंभार, मुख्याध्यापक नूर मोहम्मद मुल्ला, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विवेक फल्ले, उपाध्यक्षा सुप्रिया गावडे, सदस्य अमर मोरे, राजेश सकपाळ, सारिका माने, आनंदा कुंभार, प्रदीप मिसाळ, प्रदीप पिसाळ, संजीवनी चुडमुंगे, श्रद्धा कुनोरे, अश्विनी पाटील, मोहिनी कांबळे, शाळेचे शिक्षक विमल वर्धन, तेजस्विनी पाटील, अश्विनी चुडमुंगे, रमजान पाथरवट यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब कोळी यांनी सूत्रसंचालन केले तर आभार दीपक वावरे यांनी मानले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.